काल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा विमा मंजूर करणे, त्याच्यानंतर सानुग्रह अनुदान देणे आणि कर्जमाफी व जंगली प्राण्यांचा जो हद्दोस होत आहे त्याचा बंदोबस्त अशा महत्त्वाच्या काही मागण्या आम्ही केल्या होत्या. यामधील एक मागणी की जी ई पीक पाहणीशिवाय सोयाबीन आणि कापसाच्या साठी सानुग्रह अनुदान दिल्या जात नव्हतं, तर ते द्यावा अशी आमची मागणी होती. तर ते काल मुख्यमंत्री महोदयाने ई पीक पाहणी नसली तरी जे सातबारावर नोंदी येतात त्यांना सुद्धा अनुदान दिलं जाईल असं त्यांनी मागणी मान्य केली आहे. त्याबद्दल मी निश्चितच मुख्यमंत्री महोदयांचे शेतकऱ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. परंतु सर्व महाराष्ट्रभर पीक विमा हा क्लेम न करताही सरसकट दिलेला आहे, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र हा क्लेम करणार धारकालाच पीक विमा मंजूर केलेला आहे, तर तो विमा सरसकट द्यावा अशी या माध्यमातून मी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना मागणी करतो.